गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर आता वाजलेले आहेत सकाळचे 6:30 आणि आम्ही तर 5:30 वाजतापासूनच उठलेलो आहोत, कारण की स्वानंदी 5:30लाच उठून दिलं तिने आज. आणि आजकाल असंच चालू आहे, रात्रभर जागणं, चिडचिड करणं आणि ते तब्येत खराब आहे त्यामुळे. आणि माझ्याही आवाजावरून तुम्हाला कळालंच असेल मलाही की असं विशेष बरं नाही आहे. आणि बघू शकता मॅडमचं किती चालू आहे खेळणं. आमच्या डोळ्यामध्ये भरपूर झोप आहे, पण आम्हाला झोपायला नाही मिळत आता. तर 5:30 वाजतापासून आता 6:30 वाजले, एक तास झाला. थोड्याच वेळात झोपेल ती आता परत. तर भरपूर दिवस झाले आपल्या चॅनलवरती व्लॉग नव्हते आले, तर त्याच्यामागचं मुख्य कारण म्हणजे हेच होतं की तब्येतीचं व्हायरल इन्फेक्शनच खूप भयानक झालं होतं. आणि स्वानंदीचं एवढ्यात पूर्ण रुटीनच चेंज झालेलं आहे. म्हणजे नाही ती व्यवस्थित जेवत आहे ना व्यवस्थित झोपत आहे, काहीच नाही तिचं व्यवस्थित चालू, काहीच व्यवस्थित नाही चालू माझ्या स्वानंदीचं. झोपत नाही, जेवत नाही, काहीच नाही. आणि हे बघा तिच्या चेहऱ्यावरती असे व्हाईट स्पॉट पण आलेले आहेत. तर डॉक्टर म्हणाले विटॅमिनच्या कमतरतेमुळे आले असतील बहुतेक. अरे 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 अरे. आणि वळवळपणा तर इतका चालू आहे सध्या की भयानक. तिला इतकं खेळावं वाटते आजकाल आणि इतकं ऊन असते भरपूर, आणि उन्हामध्ये तिला दुपारी फिरायला जावं वाटते. नवीनच आहे हे तर. नाहीतर ती म्हणते दिवसभर मला पाण्यात बसून ठेव, म्हणजे टपमध्ये स्वतःहूनच जाऊन बसते ती. आंघोळ करायची म्हणून, नव करायची म्हणते आणि स्वतःहूनच टपमध्ये जाऊन बसते. आणि उन्हामध्ये तिला फिरायचं असते, नाहीतर खाली जी दादा आहे तो त्या दादाकडे जायचं असते तिला, नाहीतर तिला एक तर मोबाईल बघायचं असते. म्हणजे तिला असं काहीतरी उचापत्या धंदे करायचे असतात, असे व्यवस्थित नाही. बघा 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 बघा. कोण आहे मिकू आहे का? मिकू कोणाचे आहे मिकू? ते नाकामध्ये शेंबी, नाकामध्ये शेंबी आली ना. हे मिकू आहे. हा काय कर लागते पिल्लू? अरे अरे असं करू नाही. हे दोन दोन मिकू आहे ना तुझे, मिकू आहे ना? हां बघ कशा चिवताई आल्या आपल्याकडे नाना खायला. हो नाना खायला चिवताई आल्या. हा हा नाना खायला. हो.
स्वानंदीसाठी नाश्त्याला भगर केली होती, वरई भात म्हणतात ज्याला. आणि मॅडमनी थोडासा नाश्ता केला आणि ती झोपली होती. लगभग 9च्या दरम्यान ती झोपली. आणि तुम्हाला सांगते, 10 वाजायच्या आत, 10 वाजायला काही वेळ होता तेव्हा स्वानंदी उठली. पण आम्ही झोपायला गेलो, स्वानंदीच्या बाबांना तरी झोप लागली, पण मला तर झोपही लागायची होती, तर स्वानंदी उठली सुद्धा. एवढी कमी झोप कशी काय असू शकते, मला ते समजत नाही. तुला पाहिजे मोबाईल? आणि आता नुसतं मोबाईलवरच तिनं गाव घेत आहे. बाबांनी गागा केली. हो. बाय कर सगळ्यांना, बाय कर पिल्लू. बाय. अरे बापरे. आम्ही दोघी मायलेकी मस्तपैकी तयार झालेल्या आहोत, कारण की आज आंघोळ केली मस्तपैकी. तशी तर दररोजच आंघोळ केली. स्वानंदीची तर रोज 2 वेळा आंघोळ होते, कारण की तिला टपमध्ये जाऊन बसायचं असतं. आणि मी आज हेअर वॉश केलेला आहे. हेअर वॉश करून छान मस्त कपडे घातले आणि सुंदर तयारी केली. असं म्हणतात की छान स्वच्छ कपडे, सुंदर तयारी केल्यानंतर खूप कॉन्फिडन्स वाटतो. तर मी आज फील करत आहे, खरंच खूप छान वाटत आहे आणि खूप दिवसानंतर मला आज <laughs> फ्रेश वाटत आहे. आणि स्वानंदीला माझ्याकडे बघून खूप जास्त आनंद होत आहे, खूप जास्त. बघा, आणि ती माझ्याकडे सतत बघत आहे आज. आणि ती मला तो ड्रेस आणून दिला होता तिने, जो की मी डेली घालते तो. आणि मला म्हणत होती ती, मम्मा तू घाल म्हणत होती, हो ना पिल्लू? आणि मला घेऊन चल. आता कुठे घेऊन चल मी ते तुम्हाला सांगत नाही. आता जर मी ते म्हटलं तर स्वानंदी मला तिथेच न्यायला लावेल, असं काहीच आहे. चला आता मस्तपैकी देवपूजा वगैरे आटपून घेते. साधारण 10-12 वाजत आलेले आहेत आणि बघता बघता वेळ कुठे गेला काही माहीतच पडलं नाही, कारण की सकाळी 5 वाजतापासून उठलेला आहो आम्ही आज. चला पटकन आता देवपूजा आटपून घेते. आणि स्वानंदीला महत्त्वाची गोष्ट, खूप देवपूजा करायला आवडते, खूप जास्त. बाय कर पिल्लू, बाय कर, बाय कर ना. प दे, प दे पिल्लू, प देऊन दे ना एक. हां, व्हेरी गुड. चला आता, हो चला देवपूजा करा. चला मस्तपैकी आता देवपूजा झालेली आहे. आता थोडीशी पेटपूजेची तयारी करायला लागते. तर चला आता पेटपूजा. माझी स्वानंदी काही केल्या झोपायचं नावच नाही घेत आहे, एवढा लवकर उठू नये, माहीत नाही का बरं. आणि आता तर तिला थोडं जास्तच झालेलं आहे. मी एवढी तयार झाल्यानंतर तिला तर असं वाटत आहे आता की बाहेरच जावं लागते, तिचं असं चालू आहे सध्या तरी. पण आता ती झोपली पाहिजे, महत्त्वाची गोष्ट म्हणजे. मगाशी ती झोपली, अगदी अर्धा तास झोपली फक्त.
आता बघू, जेवण झाल्यानंतर तिला झोपून देईन. जायचं कुठे? जायचं कुठे? जायचं सांग ना. कुठे जायचं तुला? कुठे जायचं बाळा तुला? भूर भूर काय आहे? काय आहे भूर? तिकडे तिकडे जायचं. चल चल चल. नाही ते फूल. चला, आम्ही आलो एक फेरफटका मारून, कारण स्वानंदीची खूप वेळची जिद्द चालू होती. अगदी 2-3 मिनिटासाठीच नेलं, कारण ऊन भयानक आहे, पण आभाळ पण आहे. ढगं भरपूर आलेले आहेत आज. हे बघ बाबा. अगं बाई, आणखी भूर. दादा, दीदी, दादा कुठे आहे? दाखव मला दादा कुठे आहे? ही दादा आहे ना, ती दीदी आहे. यायला लागला मम्मा. रडायचं तर काही वानच नाही, वापस रडते. मम्मा, मम्मा, कोण आहे? कोण आहे सांगू? दादा, मम्मा, हा, काका, दादा, मम्मा, हा, काका, दादा, मम्मा, हा, आ, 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 आ. हे बघ. मम्मा. कोण आहे? हा, मम्मा. बघ दादा, दीदी, दीदी. कुठे दादा कुठे आहे? हा, व्हेरी गुड. हे बघ काका.
संध्याकाळी छोले भटुरेचा प्लॅन होता, त्यासाठी पूर्वतयारी करून घेतली. आधी काबुली चणे छान मस्त पाण्यामध्ये भिजत घातले, कोमट पाण्यामध्ये, आणि थोडासा सोडा त्याच्यामध्ये ॲड केला आणि नंतर भटुरेची तयारी करून घेतली. त्यासाठी 1 वाटी मैदा, 2 चम्मच कणिक, 2 चम्मच रवा, साखर, मीठ, कॉर्नफ्लॉवर आणि थोडंसं चिमूटभर निंबूसत्व घेतलं, कारण की माझ्याकडे दही नव्हतं म्हणून. आणि आपल्याला 2 चम्मच खायचं तेल घ्यायचं होतं. हे सगळे जिन्नस आपल्याला एकत्र करून घ्यायचे आहे. त्याच्यामध्ये तेल ॲड करायचं आहे आणि नंतर आपल्याला मस्तपैकी सगळे मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स झाल्यानंतर छान मस्त कोमट पाणी करायचं आणि कोमटपेक्षा थोडंसं जास्त गरम, आणि त्याने मस्तपैकी आपल्याला हे कणिक भिजवून घ्यायची आहे. छोलेचं जे पीठ आहे ते तयार झालेलं भिजवल्यानंतर हे आपल्याला पूर्ण सैलसर भिजवायचं आहे. हे बघा, अशा प्रकारे, जास्त काही घट्ट वगैरे भिजवायचं नाही. तर ही मी पूर्वतयारी करून घेतली छोले भटुरेची. आणि हे बघा, दुपारी 2:30-3च्या दरम्यानची गोष्ट आहे ही. स्वानंदी काही केलं झोपायला तर तयार नव्हतीच, पण तिला या बाहेरच्या झुल्यावरती झुलायचं होतं आणि भयानक झावा चालू होत्या उन्हाच्या, खूपच भयानक झावा होत्या. पण तिच्यामुळे आम्हालासुद्धा बाहेर राहावं लागलं आणि तिलाही झुलवावं लागलं. सगळ्यांची तब्येती तर खराब होत्याच, पण हे जिद्दीपणा वगैरे हे याच्यामुळे तर थोड्या जास्तच तब्येती खराब होऊ लागल्या होत्या.
दिवस तर पूर्ण असाच गेला स्वानंदीमध्ये, कारण की ती जी जे म्हणत होती तेच करावं लागलं, का नाहीतर ती चिडचिड करत होती. आणि मग संध्याकाळी घेतलं छोले भटुरे करायला. तर इकडे मी जी कणिक भिजवून ठेवली होती छोल्यांची, ती छान मऊ झाली होती. आणि इकडे हे जे छोले होते तेही छान बॉईल करून घेतले होते आणि ते छान सॉफ्ट असे भिजले होते. ते थोडेसे स्मॅश करून घेतले, जेणेकरून ते आपल्याला असे जाडसर मस्त घटसर अशी भाजी यावी त्याची, छोले व्हावे म्हणून. त्यासाठी मस्तपैकी कढई गरम करून घेतली, तेल त्याच्यामध्ये आणि मसाला आपला डेली यूजचा असतोच, कांदा, लसूण, टमाटर वगैरे, थोडंसं खोबरं वगैरे टाकलं तर ते तो मस्त मसाला तयार करून घेतला आणि फोडणी देऊन घेतली मस्त छोल्यांची भाजी. खूपच टेस्टी झाली होती छोल्याची भाजी. स्वानंदीची तब्येत बरी नव्हती तेव्हापासून खूपच कठीण दिवस होते माझ्यासाठी तरी, कारण की तिचे सगळे टँट्रम्स सहन करणं आणि ती खातपीत पण नव्हती, महत्त्वाची गोष्ट म्हणजे त्याचं मला खूप जास्त टेन्शन वाटत होतं. तर मला खूप जास्त डिमोटिवेट झाल्यासारखं वाटत होतं, कारण की तिने पूर्ण तिचं वजन पण तिने कमी करून टाकलं होतं आणि सगळं पूर्ण आमचं रुटीनच डिस्टर्ब झालं होतं त्या तब्येतीमुळे. आणि तिचं मी इतकं भयानक टेन्शन घेतलं होतं की <laughs> माझीच तब्येत खराब होऊन गेली. आणि मग काही नाही, स्वानंदीचे बाबा शेवटी म्हणत होते की चल तुला कुठेतरी घेऊन जातो गावाला वगैरे. तर तेच प्लॅनिंग होती माझी. मी म्हटलं त्यांना की नाही, माझ्याच्याने आता काही सहन होत नाही आहे, कुठेतरी मला घेऊन जा. तर आम्ही तेच गावी जायचीच घड्या वगैरे कपड्यांच्या करायला लागली होती मी. तर स्वानंदी मॅडम इथे बघा पूर्ण पसारा काढून ठेवत होती. ती बघा चढते कुठं, दिवाणच्या वरती चढते. आणि इथे मी घड्या करून ठेवल्या होत्या फ्रीजवरती, त्याही तिला उचापत्या करायच्या असतात. हे बघा तिचे बाबा बॅग वगैरे पॅक करत होते संध्याकाळी. तर मग ते करत होते, तर तेवढ्यातच मी मस्तपैकी बटुरेची तयारी करून घेतली. बटुरेच्या ह्याच्यावरती छान तेलाने सॉफ्ट करून घेतलं ते डो आणि मस्तपैकी त्याचे असे गोल गोल बॉल करून घेतले. त्याचे बॉलसुद्धा असे छान असे दाबून करावे लागतात, नाही तर त्याला क्रॅक जातात. तर अशा प्रकारे त्याचे बॉल करून घेतले. आमच्या दोघांपुरते 5-6 इनफ होते, तर तेवढेच करून घेतले. छान मस्त पोळपाटाला तेल वगैरे लावून घेतलं आणि छान एक मस्त छोटासा गोळा घेऊन तो लाटून घेतला. तर काही केलं लाटल्याच जात नव्हता तो, कारण त्याच्यामध्ये शेवटी मैदा असतो आणि तेलाचा वापरसुद्धा भरपूर झाला होता. तर काही म्हणजे लाटला जात होता, पण तो आठुरत होता, नंतर असं लांबून तो छोटा होत होता. तर अशी काहीशी भारताचा नकाशा मी केला होता आणि मस्त तेलामध्ये सोडला. तर काय सांगू, काही केला फुगायलाच तयार नव्हता तो. इतका मी प्रयत्न केला फुगण्यासाठी, भरपूर वेळपर्यंत फुगवायला तयार म्हणजे प्रयत्न केला, पण तो काही फुगायला तयारच नव्हता. माहीत नाही माझ्याच्याने काय कमी पडली त्याच्यामध्ये.
फुगायला तयारच नव्हता हा पहिला. आणि भरपूर केले मी, त्याच्यामध्ये फुगायलाच तयार नव्हते. काही काही फुगलेसुद्धा, पण फुगायला काही हा काही पहिले 2-3 तर काही फुगले नाही. हे बघा, टेस्ट वाईज तर तुम्हाला काय सांगू, इतका टेस्टी झाले होते माझे छोले भटुरे, खूपच जास्त. हे बघा, काही काही फुगले, पण ते अगदी थोडेफार फुगले. जसे असतात ना भटुरे तशा, म्हणजे आपोआपच ते असे गंडलून असे छान मस्त गोल घुटून होतात, तशा प्रकारे तर काही झाले नाही. तर स्वानंदीला खूप जास्त आवडले होते भटुरे, तर खूप दिवसानंतर मस्त तिला तोंडाला चव आली.
माझ्या अवतारावरून तुम्हाला कळालंच असेल की मी आज किती थकली आहे. आणि मी भटुरेचं रेसिपी तर दाखवली, पण ते कसे बनले, त्याचं ताट वगैरे असं सजावून दाखवत असतात, मी ते काही दाखवलं नाही, कारण की स्वानंदी इतकी रडायला लागली, अचानक इतकी रडायला लागली. आणि आताही ती काही घरी नाही आहे, खालच्या काकू काकांकडे आहे. माहिती नाही का बरं ती अशी करत आहे एवढ्यात, खूपच जिद्दीपणा करत आहे. जाऊ द्या, मला तर खूपच टेन्शन येते. तर असं आता असा होता आपला आजचा दिवस, असा गेला. आणि सगळं काही छान छान दाखवण्याचा प्रयत्न करते मी व्लॉगमध्ये, पण बिहाइंड the scene जे असते ना, ते जर दाखवलं तर कठीण होऊन जाईल. सो असो, हाच होता आपला आजचा ब्लॉग. कसा वाटला कॉमेंट करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका व्हिडिओ आवडला असेल तर.